नमस्कार शेतकरी बांधवांनो, शिवशक्ती ॲग्रो एजन्सीमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पोषक सुपर स्टार या PGRबद्दल माहिती घ्यायची आहे. हे जे पोषक सुपर स्टार जे PGR आहे तर हे एक प्रकारचं tonic च आहे आणि याच्यामध्ये उपलब्ध असलेला जो घटक आहे त्याच्यामध्ये gibberellic acid 0.45% असा घटक याच्यामध्ये उपलब्ध आहे. त्यासोबत याच्यामध्ये इतर जे आहे त्याच्यामध्ये सर्फॅक्टंट आहे, अल्कोहोल आहे किंवा याच्यामध्ये असे सॉल्वंट आणि सर्फॅक्टंट असे इतर घटक उपलब्ध आहेत. तर हे आपण आपल्या कोणत्या पिकावर फवारणी करू शकतो, त्याच्यामध्ये कापूस आहे, ऊस आहे, सोयाबीन आहे किंवा जे भाजीपाला पीक आणि फळबागा असे सर्व प्रकारच्या पिकांवरती आपण याची फवारणी करू शकतो. आणि सुरुवात आपण याची फवारणी जी आहे तर ही शाकीय वाढीमध्ये जसं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज आहे, रिप्रोडक्टिव्हमध्ये याच्यामध्ये फुलधारणा, फळधारणा अशा सर्व प्रकारच्या स्टेजमध्ये आपण पिकाच्या वाढीसाठी याची फवारणी करू शकतो. आपण सुरुवातीला याची फवारणी केल्यानंतर पेशींची लांबी वाढवतो, त्याच्यामुळे मित्रांनो पानाची रुंदी आणि काळोखी याच्यामध्ये आपल्याला चांगली मिळते. त्यासोबतच फुलधारणेमध्ये फवारणी केल्यानंतर फुलांची संख्या वाढवतं आणि त्यासोबतच फळांचा आकारसुद्धा हे वाढवतं. मित्रांनो, हे इतर tonic पेक्षा काय खास आहे असं या tonic मध्ये? मार्केटमध्ये जे tonic उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये जिब्लिक ॲसिडचे जे लिक्विड फॉर्ममधले tonic उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये 0.001% असं याच्यामध्ये जिब्लिक ॲसिड उपलब्ध असतं. पण हे एकमेव असं पेटंट प्रोडक्ट आहे कृषी रसायन कंपनीचं ज्याच्यामध्ये 0.45% gibberellic acid उपलब्ध आहे. मित्रांनो, हे नावाप्रमाणेच पोषक सुपर स्टार असं ज्याचं नाव आहे ते खरंच स्टार असं tonic आहे आणि एकदा फवारणी केल्यानंतर शेतकरी याचे फॅन होतात. तात्काळ आपल्याला पिकावरती याचे रिझल्ट दिसतात. दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला याची फवारणी केल्यानंतर याचे रिझल्ट दिसायला चालू होतात. आणि आपल्याला हे प्रोडक्ट हवं असेल तर आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा आपल्या शिवशक्ती ॲग्रो एजन्सी या दुकानाला आपण व्हिजिट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.